कुठल्याही कॅन्डिडेटला जर त्यांनी अटक केली किंवा गडबड केली, रान पेटू या महाराष्ट्रात. लो हे रडीचा डाव चालणार नाही. अहो 200 आमदार आहेत, घरं फोडली, सगळं केलं. माझंच बघा ना, लांब कशाला उदाहरण द्या. एवढा काश्मीर टू कन्याकुमारी त्यांचा पक्ष, एवढी मोठी त्यांची ताकद, त्यांना एक कॅन्डिडेट माझ्या विरोधात, एक कॅन्डिडेट मिळू नये त्यांच्याकडे. एक एवढं करून आमच्या घरात फोडलं, आमच्या घरातलाच कॅन्डिडेट माझ्या उभा केला. हा एवढा होता तर हिंमत करायची तर तुम्ही स्वतः लढायचं, आमच्या घरातल्या महिलांना कशाला काढताय?
आज सासवड येथे महाविकास आघाडीची विराट सभा पार पडली. यावेळी सुप्रिया सुळे यांनी जोरदार भाषण करत सत्ताधारी पक्षात असणाऱ्या भाजप आणि अजित पवार गटावर जोरदार हल्लाबोल केला. महाविकास आघाडीच्या उमेदवारावर भाजप आणि अजितदादा गट पोलिसांच्या मदतीने गुन्हे दाखल करत आहे. याद राखा, जर आमच्या कोणत्याही उमेदवाराला अटक केली तर महाराष्ट्रात रान पेटवू. हे असले रडीचे डाव खेळणं बंद करा. तुम्ही घर फोडले, पक्ष चोरला, पण माझ्या विरोधात तुम्हाला उमेदवार सापडला नाही. तर ह्या असल्या कारवाया आणि धमक्या देऊ नका. त्या धमक्यांना मी भीक घालत नाही, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गट आणि भाजपला जोरदार धुतलं.
पण आज 17.5 वर्ष एकत्र गुणागोविंदाने आम्ही काम केलं. 6 महिने पूर्वीच घटस्फोट झालाय, पण काय सगळ्यांना झालंय कळत नाही, का भाषण कोण लिहितंय हेच मला कळत नाही. कारण का 6 महिन्यात माझ्यात इतके गुण झालेत जे मी कधीच ऐकले नव्हते इतके वर्ष. त्याच्यामुळे ठीक आहे, आता इलेक्शन आहे, त्यांनाही बोलायचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे वैयक्तिक टीका वगैरे या गोष्टी होत आहेत. आमची प्रतिष्ठा एवढी हलकी नाही हो की कोणी एकामेकासाठी ती इलेक्शनमध्ये घालवावी. त्याच्यामुळे प्रतिष्ठा शब्द थोड्याला बाजूला ठेवूया. कारण का मी राजकारणात कशाला आले, तर मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले, याच्यासाठी मी राजकारणात आले. आणि आज काय बघताय तुम्ही परिस्थिती? मला पत्रकार रोज विचारतात, ते मला विचारते एवढा तुमच्या आयुष्यात संघर्ष आहे, तुमच्या चेहऱ्यावर का दिसत नाही? म्हटलं माझ्या लक्षात आलंय की पक्षामध्ये आणि चिन्हामध्ये बदल झाल्यापासून गर्दी वाढली आपल्या पुढची. मागच्या वर्षी सभेला जेव्हा आले होते तेव्हा डी भरला नव्हता, सगळे असे लांब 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 बसले होते, खरंय की नाही? यावेळीच डी झोन भरून बाहेर आणखीन बाहेर लोक आहेत, ही ताकद आहे. त्याच्यामुळे मी खरं तो शब्द वापरत नाही, पण मला आज मोह आवरत नाही आहे. तो रोहित नेहमी म्हणतो ते मलिदा गँग, मलिदा गँग, मी कधीच वापरलेला नाही तो शब्द, पण आता मला असं वाटायला लागलंय की ती मलिदा गँग गेल्यापासून गर्दी वाढली आणि गँग कमी झालेली आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत आता पक्षात पूर्ण ताकदीने आपण लढणार आहोत आणि सहकारातली प्रत्येक इलेक्शन हे महाविकास आघाडी आम्ही एकत्रपणे लढणार आहोत. प्रत्येक कार्यकर्त्याचा मान सन्मान होईल आणि हे कॉन्ट्रॅक्टरबाजी नाही चलेगा.
ते कुठेतरी थांबलं पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर महाविकास आघाडीला मतदान करा, हे आव्हान मी तुमच्या समोर करते. मी शब्द देते तुम्हाला, एक जरी कंप्लेन आली ना तुमच्याकडून तर आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेऊ. हे सगळेजण रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण, कारण का बदल कुठेतरी झाला पाहिजे. त्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात मतं मागितली, आज काय परिस्थिती आहे? आज उलटं झालेलं आहे. आज भ्रष्टाचार, आज मला जेव्हा तो विरोधातून दिल्लीवरनं येतो ना भाषण करतो, तो म्हणलं पक्ष फुटला कारण पुत्री आणि पुत्रा प्रेमामुळे. अहो, भ्रष्टाचारातून आम्हाला मुक्त केल्याबद्दल मी आभार आहे, त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि पुत्र आणि पुत्रीचं प्रेम हे भ्रष्टाचारापेक्षा नक्कीच चांगलं. आणि पक्ष कशामुळे फुटले? एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलाच नाहीये, तो काय झालंय त्याचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता ती पण लढाई चाललेली आहे. चिन्हाच्या खाली लिहिलेलं असतं की हे न्याय विस्तृत आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. त्याच्यामुळे ते पक्ष आणि चिन्ह नक्की कोणाचं आहे हे अजून माहितीच नाही. आता तिथे आहे, ठीक आहे, आता अदृश्य शक्तींनी ठरवलंच आहे. तुम्ही बघताय आपल्या शशिकांत शिंदेचं काय झालंय, काय रडीचा डाव खेळतात हे लोक. त्या निलेश लंकेच्या विरोधात प्रश्नचिन्ह, त्या अमोल दादाच्या विरोधात प्रश्नचिन्ह, तिकडे पण त्रास दिला, मग आम्ही कोर्टात गेलो, ऑर्डर काढली. आता शशिकांत शिंदेच्या विरोधात कुठली तरी पुराणी केस काढली आहे आणि म्हणे आता त्यांच्या मागे पोलीस लावलेत. मी तुम्हाला शब्द देते की आमच्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कॅन्डिडेटला जर त्यांनी अटक केली किंवा गडबड केली, रान पेटू या महाराष्ट्रात, पण लोकशाहीला आम्ही जगू देऊ. लो हे रडीचा डाव चालणार नाही. अहो 200 आमदार आहेत, घरं फोडली, सगळं केलं. माझंच बघा ना, लांब कशाला उदाहरण द्या. एवढा काश्मीर टू कन्याकुमारी त्यांचा पक्ष, एवढी मोठी त्यांची ताकद, त्यांना एक कॅन्डिडेट माझ्या विरोधात, एक कॅन्डिडेट मिळू नये त्यांच्याकडे, एक. एवढं करून आमच्या घरात फोडलं, आमच्या घरातलाच कॅन्डिडेट माझ्या उभा केला. हा एवढं होता तर हिंमत करायची तर तुम्ही स्वतः लढायचं, आमच्या घरातल्या महिलांना कशाला काढताय? हे चुकीचं आहे. मी नसते लढले कधी, असा आमच्या महिलांचा कधी वापर नाही करायचा. तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचं आहे तर आम्हाला सन्मानाने तिकीट द्या, जसं शरद पवारांनी 50% आरक्षण या देशातल्या महिलांना दिलं, मग सगळ्यांनाच द्या. 50% आरक्षणाचं बिल मोदी साहेबांनी आणलं, मी स्वतः त्याच्या बाजूनी भाषण केलं, चेक लिहिला, सही केली, आमचं नाव घातलं, पण तारीखच नाही लिहिली त्याच्यावर. मग का नाही आरक्षण देते? मग जसं बारामतीला महिलेला तिकीट दिलं तर महाराष्ट्रातल्या 50% महिलांना त्यांनी का नाही तिकीट दिली याचं उत्तर आम्हाला द्या. हे फक्त षडयंत्र फक्त कुणावर आहे माहितीये का? हे आदरणीय पवार साहेबांवर आहे. त्यांना बघवत नाहीये की हे 80 वर्षाचा नेता, त्यांना आवडत नाही वय काढलेला. आता माझी घरी जाऊन लेफ्ट राईट आहे, पण त्यांना हा नेता दिल्लीला जड जातोय, उद्धव ठाकरे लढतायत, हे त्यांना सहनच होत नाही. आणि त्याच्यामुळे चंद्रकांत दादा शेवटी बिचारे चांगले आहेत, पोटातलं ओठात आलंच. खरंच चंद्रकांत दादांचा आभार मानले पाहिजे आपण सगळ्यांनी. एक तरी माणूस खरं बोलतो त्या बाजूनी. काय म्हणले चंद्रकांत दादा बारामतीला येऊन म्हणाले, आम्हाला शरद पवारांना संपवायचंय. हे मी नाही म्हणले, चंद्रकांत दादा म्हणले. आता मला एवढंच सांगायचंय की ही लोकशाही पद्धतीचं आपल्याला सरकार आहे, ही संपवायची. ठीक आहे, जाऊ दे आता. माझं एवढंच म्हणणं आहे की संपवायची भाषा ही लोकशाहीमध्ये चालत नाही. लोकशाही पद्धतीने तुम्ही जरूर इलेक्शन करा, पण संपवायची भाषा अशी होत नाही. आणि आदरणीय पवार साहेबांना जोपर्यंत महाराष्ट्राची जनता ढाल बनून त्यांच्या समोर आहे ना, कुठलाही पक्ष नाही, कुठलाही नेता त्यांना संपवू शकत नाही, कारण का त्यांचं भाग्य. खरं तर माझ्यापेक्षा जास्त प्रेम किंवा आपल्या नात्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही आदरणीय पवार साहेबांना 6 दशकं देत आहात. पुरंदर, इंदापूर, बारामती हा संपूर्ण भाग, हा सगळ्या जिल्ह्यांनी नेहमीच या राज्यांनी आदरणीय पवार साहेबांनी जे साथ दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खरं तर मनापासून आभार मानते. आणि हे ऋणानुबंध हे आयुष्यभर हे प्रेमाचे आणि विश्वासाचे राहो हा प्रयत्न आमच्या सगळ्यांकडून होते. आज विकासाच्या बाबतीत मी आणि संजय जगताप एकत्र काम करतोय. आमचे शिवसेनेचे सगळे लोक आम्हाला पूर्ण ताकदीने मदत करतायत, त्यामुळे आम्ही सगळे महाविकास आघाडीच्याही काळामध्ये खूप निधी आपल्याला येण्यात आपल्याला यश आलं. त्यामुळे तुमचं साथ, प्रेम हे असंच आमच्याबरोबर राहावं. मला लवकर भाषण संपवायला लागतंय, कारण राऊत साहेबांना बोलायचंय, पवार साहेबांना बोलायचं आणि दोघांना आणखीन मोठ्या
आमदारांनी मगाशी 3 नंबरचं बटन सांगितलं होतं.
हो
3 मतपेट्या, 3 मशीन, कोणत्या मशीनचं ते नीट ते सांगा.
तीन सांगते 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 पहिल्या मशीनचं. हां, तर त्यांचं म्हणणं आहे 3 पॅनल असतील, 3 पॅनल, त्याच्यामधलं पहिलं पॅनलमधले 3 नंबरचं नाव आपलं आहे. त्याच्यामुळे सुप्रिया 3, शरद 3, संजय 3, विजय 3. झालं ना, शरद सांगितलं ना. अजून कोणाचं राहिलंय का? पवार, पवार पण 3, उद्धवजी 3, राहुल 3, प्रियांका 3, महाविकास आघाडी 3, तुतारी 3, आदित्य 3, मशाल 3, इंडिया 3, काँग्रेस 3. आता बास कळलं ना बाबा सगळ्यांना? मला माहिती आहे की ह्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त शिक्षक पुरंदर तालुक्यातले आहेत, त्याच्यामुळे कदाचित जास्त एफिशियंटली हे झालेलं आहे. पण आपण सगळ्यांनी पहिलं, दुसरं, तिसरं मशीन, अहो लोक फार हुशार असतात, ग्रामपंचायतीला कसं कॉम्बिनेशननी भारी मतदान करता तुम्ही, त्याच्यामुळे हा क्रॉस वोटिंग हे ते एकदम भारी करतात. त्यामुळे आपलं 3 नंबरला नाव आहे, तुतारी वाजवणारा माणूस आपलं चिन्ह आहे. आता मला आधी आता ते तुम्ही सगळं बोला, आता ते तुम्ही करून बघ दाखवा, मी नाही म्हणणार. पण तुम्ही बघा आता जे गेलं आपलं जुनं चिन्ह ते गेलं, ठीक आहे. आता त्याची फारशी गरज लागत नाही, कारण का वेळ आता मोबाईलमध्येच बघायला लागते. त्याच्यामुळे ते कदाचित माझ्या पांडुरंगाची इच्छा असेल की त्याचे काही महत्त्वाचं नाही, ते बाजूला ठेव सुप्रिया. आणि बघा माझ्या पदरात काय पडलं तर तुतारी वाजवणारा माणूस, हे शुभ चिन्ह आहे. जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारीवाला माणूसच असतो. जेव्हा आपण नवीन मंदिराची प्राण प्रतिष्ठा करतो तेव्हा आपण तुतारीवाला माणूसच असतो. जेव्हा आपण नवीन काम करतो तेव्हा पण तुतारीवाला माणूसच असतो. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे आपल्याला आज ही तुतारी दिल्लीच्या तख्तासमोर बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात पूर्ण ताकदीने वाजवायची आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.